आणि बातमी आहे पाणी टंचाई संदर्भात. राज्यात पाणी टंचाईची चाहूल ही अगदी आत्तापासूनच जाणवायला लागली आहे. मराठवाड्यात देखील अनेक भागात पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करावी लागते. छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यात तर एप्रिलच्या सुरुवातीलाच टँकरनं पाणी पुरवठा करण्याची वेळ आली आहे. त्यामुळे आता पुढच्या काळात परिस्थिती आणखी भयंकर होण्याची शक्यता आहे. दरम्यान छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या पैठण तालुक्यातील पाणी टंचाईचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांनी.
मराठवाड्याला दुष्काळाचे चटके जाणवत आहे. हे दृश्य आहे त्याच मराठवाड्यातील. मी सध्या छत्रपती संभाजीनगरच्या पैठण तालुक्यातील ब्रह्मणगाव तांडा या ठिकाणी उभा आहे आणि या ठिकाणी या महिलांची धडपड सुरू आहे हंडाभर पाण्यासाठी. गेल्या अनेक दिवसांपासून या भागात पाणी टंचाई जाणवायला सुरुवात झाली आहे. गावात टँकर येत नाही. अशात पाणी जे आहे तर त्यासाठी परिसरातील विहिरीवर जाऊन अशा प्रकारे जीव घेणा सगळ्या पद्धतीने हा पाणी जे आहे तर हंडाभर पाण्यासाठी हा सगळा प्रवास सुरू आहे. बरं, हे तुम्ही या विहिरीत आता जे पाणी जे आपण बघतोय तर किमान दोन चार दिवस राहील, मग पुढे काय?
पुढे काय आता, पुढे सो काहीच नाही आता, बघावं लागन, लांबून आणावं लागतं खूप पाणी. हे
मग दिव-, दिवस पूर्ण असाच जातो का?
हो, पाण्यातच जातो दिवस, काम नाही काही नाही इथं.
आणखी काही महिला आहेत त्यांच्याशी बोलण्याचा आपण थोडासा प्रयत्न करूया, कारण मला इथं उभं राहणं अवघड आहे. मात्र तरी त्या जीव सगळं धोक्यात घालून अशा पद्धतीने जे आहे तर पाणी जे आहे तर काढण्याचं काम करतायत. मला सांगा काय परिस्थिती आहे?
परिस्थिती आहे मग आम्हाला पाणीच नाही ना, दिवसभर नुसते हंडा घेऊन पाण्यालाच फिरतोय आम्ही, एरियामध्येच नाही आणि कुठून आणायचे आम्ही?
हा.
आता तुम्हीच बघितलं ना कसं आहे, मग आम्हाला पाणीच भेटून रात्री तर बारा बारा वाजता येते आहे पोरी सोरी, मग ते ज्याच्या येतं त्याला येतं आणि जे राहते ते परत मागं जाते.
हा. पण हे पाणी बी तर एवढं दूषित आहे.
हा, आणि हे पाणी बी असं आहे कसं बी, पण आता नाही तर प्यास लागू राहिला ना, गाळून गुळून कसं बी पण घेतोच बेऊन, मग काय करता, मग कुठं जायचं,
हम्म. हम्म.
चाळून चाळून पितो, चाळून चाळून पितो.
पाणीच नाही आम्हाला. हा, त्याला गाळून गुळून कसं तेच पितो.
मग आम्हाला तर पाणीच नाही, विहिरीच नाही आम्हाला इथं.
हा.
ही म्हातारी तर त्या विहिरीत पडली होती
हा
बरं, आता या विहिरीत पण कमी पाणी राहिलं, बंद झाली तर मग काय?
परवा दिवशी.
आणि बंद झाली ना आता ती.
हम्म.
आणि मग आता कुठून पाणी प्यायचं आम्ही? पाणीच नाही ना आम्हाला. मग पाण्यामुळं असं सारखं रात फिरायला लागतं, पाणी नाही आम्हाला. म्हाताऱ्या कोथाऱ्या कुठं जायचं बरं पाण्याला?
हा सगळा जो आहे तर, अ, ही सगळी परिस्थिती आहे भयंकर आहे. अ, गावात टँकर सुरू करण्याची मागणी या गावकऱ्यांची आहे. अ, मात्र प्रशासन आता या सगळ्यासाठी किती कागदपत्र जोडायला लावणार, किती वेळ घालवणार हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र परिस्थिती आता मराठवाड्यात जी आहे तर भयंकर होत चालली आहे. मात्र सध्या मराठवाड्यातील दुष्काळाच्या झळा जाणवत आहे आणि ती परिस्थिती दाखवण्यासाठी NDTV Marathi थेट ग्राउंड रियालिटी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते आणि हे सगळं चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. व्हिडिओ जर्नलिस्ट कपिल जाधवसह मोहसिन शेख, NDTV, छत्रपती संभाजीनगर.